नमस्कार, aviratraje Biradar YouTube चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचे स्वागत आहे. मी सौ गायत्री अमोल बिरादार. महादेव मुंडे यांच्या पत्नीवर विष पिण्याची वेळ का आली? आता एक वर्ष होत आलेलं आहे महादेव मुंडे यांची हत्या झाली. beed जिल्ह्यामध्ये हत्यांचे प्रकरण काही थांबत नाही, एकामागे एक घटना सारख्या चालूच आहेत. महादेव मुंडे यांच्या कुटुंबियांनी पोलिसात तक्रारही दाखल केली, परंतु आरोपींना अजूनही पकडण्यात आलेलं नाही. सुरुवातीला तर त्या घटनेबाबत पोलीस प्रशासनात काहीही गांभीर्याने लक्ष दिलं नाही, आजही काही लक्ष दिल्या जात नाही, परंतु थोड्या का होईना प्रमाणामध्ये अधिकाऱ्यांच्या बदल्या केल्यामुळे म्हणजे नवीन लढाऊ अधिकारी आणल्यामुळे थोडासा तपासाला वेग आलेला आहे, परंतु तरीही अजून आरोपी मात्र पोलिसांच्या हातीत लागलेले नाहीत आणि कुटुंबियांना न्याय अजूनही मिळाला नाही. खरे तर ज्या कुटुंबामध्ये निरपराध व्यक्तींची हत्या झाली आहे त्या कुटुंबियांना न्याय तर कोणीही देऊ शकत नाही, कारण तो व्यक्ती वापस देऊ शकत नाही कुणीही आणून. काय करू शकेल पोलीस प्रशासन, न्यायालय तर त्या आरोपींना अटक करू शकतील आणि फाशीची शिक्षा जाहीर करू शकतील. अर्थात आतापर्यंत फाशीची शिक्षा तर आपण पाहतो कुठल्या आरोपीला देतच नाही, ते फक्त जाहीर करतात किंवा देण्यात येणार आहे असं म्हणतात किंवा आम्ही देण्याचा प्रयत्न करू असं म्हणतात. अशाच घटनेबाबत हे आहे. महादेव मुंडे यांची हत्या झाली, त्यांचं कुटुंब अगदी लढत आहे, लढत आहे. दोन प्रकारचे संघर्ष या कुटुंबाला करावा लागत आहे, एक सामाजिक संघर्ष, कौटुंबिक संघर्ष आणि दुसरं म्हणजे ह्या पोलीस प्रशासन आणि न्यायालयाशी या आरोपींसोबत लढण्याचा संघर्ष. अगदी ह्या संघर्ष वाटा पाहिल्या तर खूप खडतर असतात. एखाद्या सामान्य महिलांना ह्या संघर्षमय वाटांना प्रवास करावा लागावा हे खूप मोठं दुर्दैव आहे. कुठल्याही माता भगिनीच्या वाट्याला असा लढाऊ संघर्ष येऊ नये, अशी लढण्याची वेळ येऊ नये. एकीकडे आपण पाहत आहोत की देशभरामध्ये प्रधानमंत्र्यापासून बडे बडे नेते सिंदूर ऑपरेशनचा जल्लोष साजरा करत होते, त्यानंतर घर घर सिंदूर बाटेंगे, ऐसा कार्यक्रम करेंगे वैसा करेंगे घोषणा देत होते आणि सगळीकडे सिंदूर घराघरात पोहोचवण्याचा प्रयत्न करत होते. परंतु एकीकडे आपल्या महाराष्ट्रामध्ये आतंकवाद्याकडून नाही तर समाजामध्ये असणाऱ्या दुर्जन लोकांकडून माता भगिनींचा सिंदूर पुसण्यासारखा जात आहे, सारखा सिंदूर पुसल्या जातो जातो आणि तरीही माता भगिनींना न्याय मिळत नाही. अगदी ह्याच घटनेसारखंच महादेव मुंडे यांच्या पत्नी सारखं म्हणत आहेत की माझ्या सिंदूराला न्याय द्या, माझा सिंदूर कुणी पुसला तो आरोपी पटकन अटक करा, त्याला फाशीची शिक्षा द्या, कडक शिक्षा द्या आणि त्याहीपेक्षा काही कठोर त्याच्यावरती कारवाई करता येत असेल, कठोरात कठोर शिक्षा देता येत असेल तर ती द्या. अर्थातच सगळ्या महाराष्ट्राचं म्हणणं हेच असतं की बाबा एखाद्या निरपराध कुटुंबातील व्यक्तीची हत्या करत असाल तुम्ही आणि तरीही तुम्ही मोठमोठ्या पैशाच्या जोरावर, बंडलांच्या जोरावर समाजामध्ये आतंकवाद निर्माण करत असाल, हिंसाचार निर्माण करत असाल तर तुमच्यावर कठोरच कारवाई झाल्या पाहिजे.
कारवाया कठोर झाल्या पाहिजे, त्यासाठी कायद्यांचा कठोर उपयोग करण्यात आला पाहिजे. पण आपण पाहतो आहोत की सध्या तसं काही होताना दिसत नाही. कायदे हे कठोर राबवल्या जात नाहीत तर कठोरपणे घुमवल्या जातात. म्हणजे कायद्यांना घुमवण्यामध्ये आपली यंत्रणा सक्षम आहे, पण कायद्यांना अंमलात आणण्यामध्ये आपली यंत्रणा सक्षम नाही. अर्थात गृहमंत्र्यापासून सगळ्यांना यामध्ये जबाबदार धरणे महत्त्वाचं आहे, कारण की ह्या महाराष्ट्राला आणि ह्या देशाला असे गृहमंत्री पाहिजे की असे हिंसाचारी असे थरथर कापले पाहिजे गृहमंत्र्यांचं नाव दिसल्याबरोबर, ऐकल्याबरोबर. पण तसं काही होताना इथे दिसतच नाही, जसं काही यांना सगळ्यांचं अभयच आहे. आता वर्ष होत आलेलं आहे, परंतु त्या भगिनीला अजूनही न्याय मिळालेला नाही. तिनं वारंवार सांगितलं होतं, माझ्या कुटुंबाला आणि मला न्याय मिळाला नाही तर मी आत्मदहन करेल. आज SP office समोर ती माता भगिनी जाते, SPंची भेट घेते, चर्चा करते, पण काय होतं काय माहीत, इशारा दिला होता की मी आत्मदहन करणार आहे आणि म्हणून तिने बाहेर येताच विष प्राशन केलं. विष इतकं प्राशन केलं की अक्षरशः तिला तात्काळ जिल्हा रुग्णालयामध्ये हलवून ICUमध्ये उपचार द्यावे लागले. याचा अर्थ विष हे तिच्या शरीरामध्ये पसरलं, याच्यामुळेच डॉक्टरांना ICUमध्ये उपचार देण्याची गरज पडलेली आहे. आता किती मोठं दुःख आहे कुटुंबावरती, अक्षरशः दुःखाचा डोंगर आधीच आहे. तो दुःखाचा डोंगर, ते दुःख तर कधीही पुसल्या जाऊ शकत नाही. जन्मोजन्मी त्या कुटुंबाला ते झालेलं दुःख आहे, घरातला व्यक्तीची हत्या होणं म्हणजे. पण त्या लेकरा बाळांना दुसरं दुःख आहे की आई आता विष प्राशन करून दवाखान्यामध्ये उपचार घेते, लेकरांनी कुणाच्या तोंडाकडे पाहायचं आणि कसं जगायचं. एकीकडे ही हत्या करणारे कुटुंब आहेत वेगवेगळे, पैशाच्या जोरावरती मंत्र्यांच्या पदराखाली लपलेले, हे उधळपणे वागत आहेत, समाजामध्ये ऐशआराम करत आहेत आणि यांचे मोठमोठे बॅनरसुद्धा लावल्या जात आहेत. म्हणजे त्यातले काही अटक झालेले आहेत संतोष भाऊंची हत्या केल्यानंतर, पण तरीही त्यांचे कारस्थान मात्र संपलेले दिसत नाहीत. आता mahadevmunde यांच्या घटनेला एक वर्ष झालं तरीही त्यांना का बरं न्याय मिळालेला नाही, ते आरोपी का बरं अटक केले नाही. अगदी अशाच पद्धतीने संतोष भाऊ देशमुखांची हत्या झाली होती, पण त्या हत्येतील प्रत्यक्ष जे आरोपी होते त्यांना अटक झालेली आहे. ती हे दोन्ही घटना सारख्याच आहेत. दोन्ही घटनामध्ये कुटुंबांवर दुःखाचा डोंगर कोसळला, केवळ कुटुंबावर नाही तर ही घटना ज्यांच्या ज्यांच्या कानावर पडली अक्षरशः त्यांना हृदयातून दुःख झालेलं आहे. परंतु संतोषभाऊ देशमुखांची हत्या झाल्यानंतर खूप मोठा आवाज उठवला गेला, घराघरातून आक्रोश व्यक्त झाला. पाहिलं तर आपण अगदी महादेव मुंडेंची हत्या झाल्यानंतर पोलीस प्रशासनात जो सावळा गोंधळ होता अगदी त्याच पद्धतीने हलगर्जीपणा करत होतो पोलीस प्रशासन जेव्हा संतोष भाऊंची हत्या झाली. परंतु इथे जेव्हा समाजाने दबाव आणला, घराघरातून आबाल वृद्ध बाल बच्चे सगळे माता भगिनी तरुण, युवक, वृद्ध, ज्येष्ठ सगळे बाहेर पडले रस्त्यावरती आणि संतोष भाऊंना न्याय मिळाला पाहिजे, अशी घटना होतेच कशी महाराष्ट्रामध्ये म्हणून आवाज उठवला आणि मग आरोपीला तात्काळ अटक करण्यात आलं. भलेही 40-40 हजार करोडचे मालक असतील आरोपी, नाही तर 80-80 हजार करोडचे मालक असतील, पण त्यांना सुद्धा अटक करावं लागलं. आणि त्याही पलीकडे जाऊन आणखी कोण्या राजकीय लोकांचे हातवारे असतील, त्याच्यामध्ये धागेदोरे असतील, तर त्यांचे सुद्धा राजीनामे घेण्यासाठी समाजाने दबाव आणला. पण इथे जे आहे संतोष भाऊंच्या हत्येमध्ये, तर इथे मोठमोठाले नेते सुद्धा उतरले, आवाज उठवला सामान्य माणसांसारखा, कुणालाही घाबरलं नाही. आता त्याचे महत्त्वाचे कारण होते की अशी घटना या महाराष्ट्रामध्ये घडू नये आणि कुणाही लेकरा बाळावर अशी वेळ येऊ नये, त्यांच्या डोळ्यात देखत त्यांचा बाप कुणीतरी हिरावून घ्यावा, त्यांचं ममत्व कुणीतरी हिरावून घ्यावा म्हणून आवाज उठवला गेला. मग त्याच्यामध्ये जर आपण पाहिलं, सर्वप्रथम ज्या हलगर्जीपणा होत होता तक्रार नोंदवण्यास, तेव्हा मात्र त्यांचं गाव अख्खं एक कुटुंब होतं, ते गाव रस्त्यावरती उतरलं. गाव रस्त्यावरती उतरले म्हणून सगळ्यांनी आक्रोश केला आणि त्या हाकेलाच ओ देत जरांगे पाटील त्या ठिकाणी आले. जरांगे पाटील ज्या दिवशी रस्त्यावरती आले त्या दिवशी मात्र पोलीस प्रशासन अगदी असं हल्ल भूकंप झाल्यासारखं की तक्रार काय तर त्यांना रस्त्यावरती पळावं लागलं आरोपींचा शोध घेत घेत. एवढं हल्लं, एवढंच नाही तर गृहमंत्री असतील, मुख्यमंत्री असतील, सगळेच मंत्री असतील, अगदी असं तुफान वारा आल्यासारखे हल्ले सगळे जागी ज्या दिवशी जरांगे पाटील रस्त्यावरती आले, कारण त्या दिवशी करोडोंच्या घरातून आवाज एकच येत होता की संतोष भाऊंच्या कुटुंबाला न्याय मिळाला पाहिजे आणि म्हणून ही सगळी यंत्रणा हल्ली. आणि मग मात्र कितीही मोठा आरोपी असेल तर आता त्याला कोंडायचंच धरून त्याला पण कठोर शिक्षाच द्यायची हा आवाज उठला गेला. आपण पाहिलं लहान लहान चिमुकल्या विद्यार्थिनी सुद्धा कसे भाषणं देत होत्या पुण्यासारख्या मोठ्या जिल्ह्यामध्ये, प्रत्येक जिल्ह्यामध्ये मोर्चे निघाले संतोष भाऊंसाठी. अगदी ह्याच पद्धतीने महादेव मुंडेंसाठी सुद्धा असंच व्हायला पाहिजे होतं, तरच महादेव मुंडे यांच्या पत्नीवरती, ज्ञानेश्वरीताई मुंडे यांच्यावरती आज विष पिण्याची वेळ आली नसती. परंतु असं होताना दिसलं नाही, एवढा आवाज उठला गेला नाही. एकीकडे संतोष भाऊंच्या हत्या झाल्यानंतर त्या ठिकाणी सगळे आमदार अगदी तुटून पडले, सभागृहामध्ये सुद्धा आवाज उठवण्यात आला होता. मग त्यामध्ये आपण पाहिलं तर पक्षाशी सुद्धा काही संबंध नव्हता. आता सुरेश धस पाहिले तर भारतीय जनता पार्टीचेच आहेत, पण त्यांनी पक्ष विक्ष सगळं पार्ट्या बिरट्या बाजूला ठेवल्या, ते बोलले. त्यानंतर बजरंग बाप्पा सोनवणे तिथले स्थानिक खासदार आहे, त्यांनाही धमक्या आल्या, पण ते म्हणले माझं काय वाटोळं करायचं असेल कोण्या राजकीय नेत्यांना तर करा, पण मी संतोष भाऊंच्या लेकरा बाळांसाठी लढणार आणि माझी बाजू मी संतोष भाऊ देशमुखांच्या कुटुंबांच्या वतीनेच मांडणार. म्हणून बजरंग बाप्पा सोनवणेंनी आपली भूमिका स्पष्ट केली, सुरेश धसांनी आपली भूमिका स्पष्ट केली. त्यांनाही मोठमोठ्या बड्या नेत्यांचे म्हणजे जे नेते म्हणून घेतात तिथले त्यांच्याही धमक्या, फोन कॉल सगळं आलंच ना. पण तेही म्हणले मी काय बाजारचा भाजीपाला वाटलो का माझा कार्यक्रम करायला, मी माझी बाजू मांडणार. सुरेश धसांनी आपली भूमिका स्पष्ट केली. त्यानंतर अंजलीताई दमानिया कुठल्या पक्षाच्या वतीने नाही तर स्वतः माझी एक सामाजिक बांधिलकी म्हणून त्या थेट मुंबईवरून गावात आल्या. त्यानंतर ह्या घटना झाल्या कशा कशामधून याचा शोध लावण्यासाठी त्या अनेक स्पॉटवरती गेल्या. मग ते राखेचा काळा बाजार असेल, वेगवेगळ्या खंडण्यांच्या घटना असतील, त्या सगळ्या स्पॉटला त्यांनी भेटी देऊन आल्या. मग त्यांनी स्वतः आपले अनुभव पत्रकार परिषद घेऊन सांगितले की मला जे फोन येत होते आणि माझ्या पाठीमागे काही कार्यकर्ते लावण्यात आले होते, त्यांनी नावंसुद्धा सांगितले की पंकजा मुंडेंचे कार्यकर्ते जेव्हा अंजलीताई दमानिया जात होत्या त्या राखेचा काळाबाजार पाहण्यासाठी, तर त्यांनी स्वतः सांगितलेली बाजू आहे की पत्रकारांसमोर की पंकजा मुंडेंचे कार्यकर्ते म्हणजे गाड्या घेऊन मागे आले त्यांच्या की ह्या काय काय माहिती काढत आहेत आणि यांना या प्रकरणातून कसं हटवायचं. आता अंजलीताई दमानियांनी हे जगजाहीर सांगितलं की आणि त्यानंतर धनंजय मुंडेंच्या कार्यकर्त्यांचे पण खूप धमक्यांचे कॉल वगैरे त्यांना आले, पण त्यांनी ही भूमिका स्पष्ट केली की माझी सामाजिक बांधिलकी आहे, मी एक माणूस आहे, कोण्यातरी कुटुंबातील एक व्यक्ती, एक बाप, एक पती, एक लेक हिरावून घेतलेला आहे, एक भाऊ हिरावून घेतलेला आहे, कुणाचा तरी मामा, कुणाचा तरी काका, कुणाचा तरी बाप हिरावून घेतला आहे हिंसाचार्यांनी. मी वेड्यासारखी लढीन, पण कोण्या पंकजा मुंडेंचे कार्यकर्ते असतील, कोण्या धनंजय मुंडेचे असतील, नाहीतर दुसऱ्या एखाद्या मुंड्याचे असतील, मी घाबरणार नाही. ही भूमिका अंजलीताई दमानिया यांनी पत्रकारांसमोर जगजाहीर मांडली आणि मी घाबरणार नाही, घाबरणार नाही जगजाहीर सांगितलं, मी वेड्यासारखी लढेन. अगदी ती महिला असून सुद्धा अंजलीताई दमानिया वेड्यासारखी लढली, संतोष भाऊंच्या कुटुंबियांच्या त्या लेकरांसाठी लढली आणि अगदी त्या प्रकरणामध्ये इतकं डोकं घालावं लागलं शासनाला की संतोष भाऊंना न्याय देण्यासाठी, भले अजून फाशी झाली नसेल त्या आरोपींना, पण त्यांना कोंडण्यात आलेले, अगदी कमीत कमी कोंडण्यात तरी यायला पाहिजे होतं, तुरुंगात डांबण्यात यायला पाहिजे होतं महादेव मुंडे यांच्या आरोपींना, पण तसं अजूनही झालं नाही. म्हणून त्या ताईंना आज विष पिण्याची वेळ आली. अगदी हीच वेळ संतोष भाऊंच्या कुटुंबावर सुद्धा आणली असती, पण संतोष भाऊंच्या कुटुंबाच्या पाठीमागे विशेष करून त्यांचा समाज इतका उभा राहिला पाठीमागे भक्कमपणे, आणि मग लोकांनी जातीय रंग द्यायला सुरुवात केली. राहणंच भागे, आपल्या रक्ताचं जर कोणी गेला असेल तर आपल्या पूर्ण समाजाची ती बांधिलकी आहे, कर्तव्य आहे की आपल्या लेकासाठी, आपल्या बंधूसाठी, आपल्या भावासाठी आपल्या संपूर्ण समाजाने उभं राहिलं पाहिजे. अनेक लोक त्यावेळेस समोर आले की महादेव मुंडेंची हत्या झाली त्याच्यामध्ये काही नाही आणि इकडे कसं काय एवढा आवाज उठवला जातो. अनेक झिपरे बिपरे तर समोर आले. उदाहरणार्थ आपण पाहिलं सदावर्ते असतील, त्याच्यानंतर ती सुषमा अंधारे असतील, हे लोक अचानकच समोर आले आणि त्या आरोपींची बाजू कशी भक्कमपणे मांडत होते की आम्ही सुद्धा त्यांच्याच जातीचे आहोत, म्हणजे आरोपींच्या जातीचे आहोत हे त्यांनी त्या दिवशी जाहीर केलं.
त्याच्या अगोदर ते कधीही म्हणले नव्हते त्या जातीचे आहेत, पण त्या दिवशी ते म्हणत होते की आम्ही सुद्धा आरोपींच्या जातीचे आहेत, आरोपींना न्याय मिळाला पाहिजे, म्हणजे हे यांच्या बाजू. आणि यांना खूपच ठोकलं पत्रकारांनी, तर मग काय म्हणायचे, नाही संतोष भाऊ देशमुखांच्या हत्येकऱ्यांना शिक्षा झालीच पाहिजे एवढाच शब्द म्हणायचे आणि त्यांच्या कुटुंबियाला न्याय मिळालाच पाहिजे. पण आरोपीची बाजू ते असे उचलून धरायची, अशी उचलून धरायची की जसं काही खरंच यांचं खूपच जवळचं सोयीरपण आहे, म्हणजे इतकं ते जवळ धरायचे, इतकं यांचं नातं जवळचं असायचं आणि त्या जातीचे आहेत म्हणून त्या दिवशी सांगलं. भगवान बाबांचं नाव घेऊन सांगत होते ते. भगवान बाबांचं एक तरी वाक्य दाखवा असं हिंसाचार्यांना कुठंतरी पाठबळ देणारं. किती महान संत आहेत आणि त्यांना सुद्धा म्हणजे ते सदावर्ते तर लगेच जय भगवान बाबा की जय घोषणा देत होता आणि आम्ही त्या मंजेरीताईंना भेटायला जाणार, जयश्री पाटील जाणार याची, आणि तिथे ती कसं जगायली कसं खायली, म्हणजे संतोष भाऊ देशमुखांची बायको कसं जगायली याच्याशी घेणं देणं नव्हतं याला, यांना ती मंजेरी कसं जगायची त्याच्याशी घेणं देणं होतं जाणार. इकडे ज्ञानेश्वरीताई मुंडे तिथे नाही गेले हे की महादेव मुंडे गेल्यानंतर ती बिचारी कशी राहिली कशी जगायली तिथे नाही, आरोपींची बाजू अशी घेत होते. आणि म्हणून ह्यांनी आरोपींची बाजू घेत असणारे 2-3 छपरे असले तरी सुद्धा संतोष भाऊंच्या प्रकरणामध्ये भयंकर असे भक्कमपणे पाठीशी लोक उभे राहिले. त्याच्यामध्ये क्षीरसागर पण उभे राहिले, मग अमित भैया देशमुख स्वतः तिथे गेले गावामध्ये, कुटुंबियांची भेट घेतली. म्हणजे काही व्यक्ती असे होते की त्यांना बोलायची बाजूही मांडायची गरज नव्हती अमित भैया देशमुखांसारखे, ते आले म्हणजेच त्यांची बाजू आता भक्कम झाली, नेमके ते काय बोलणार आहेत आणि आरोपीला काय शिक्षा मिळणार आहे तिथेच ठामपणे सांगितलं जातं. त्यानंतर अभिमन्यू पवार सभागृहामध्ये आवाज उठवला त्यांनी संतोष भाऊंसाठी. अगदी असाच आवाज ह्या सगळ्या नेत्यांनी महादेव मुंडेंसाठी उठवायला पाहिजे होता. अगदी संतोष भाऊंसाठी जो आवाज उठवला गेला तोच आवाज हे सगळ्या आमदारांनी उठवायला पाहिजे होता. मग यांनी कधी उठवला असता माहिती आहे? समाज पाठीशी मोर्चे काढले असते तर, समाज उभा राहिला असता तर. इकडे जेव्हा संतोष भाऊंच्या कुटुंबियाच्या पाठीमागे करोडोंच्या संख्येने मराठा समाज उभा होता, तुम्ही भलेही जातीय रंग दिला त्याला, पण आपलं कर्तव्य असतं ना. जरांगे पाटलांनी मराठा समाजाला एका कुटुंबामध्ये बांधून ठेवले, आपण सगळे एकच आहोत, एका कुटुंबातले आहोत, म्हणून संतोष भाऊ दुसरे तिसरे कोणी नसून आपल्या कुटुंबातले आहेत, हे रक्ताचं नातं दाखवून दिलं, म्हणून मराठा समाज उभा राहिला. याच्यामध्ये गैर काय होतं, जाती रंग देण्यासारखं काय होतं? आपल्या कुटुंबातले उभे राहिले तरच बाकीचे राहतील ना. आणि म्हणून जातीय रंग तिथे कुठेही पुन्हा दिसला नाही की मराठा समाज पाठीमागे आल्याबरोबर सगळ्या समाजातले लोक संतोष भाऊंसाठी पाठीमागे आले. अगदी याच पद्धतीने महादेव मुंडेंसाठी सुद्धा सगळे लोक आले असते, पण त्यांचा समाज पाठीमागे आला असता तरच आले असते ना. पण असं काही दिसलंच नाही. तेव्हा मोर्चे काढले समाजाने 200-300 लोकांनी की संतोष भाऊच्या हत्येकऱ्यांना वाचवता कसं आलं पाहिजे, जातीसाठी टार्गेट करायले. काही काही 1 मिलियन फॉलोअर्स असणाऱ्या चॅनलवाल्यांनी सुद्धा असं म्हणावं की अंजलीताई दमानिया जातीय रंग द्यायलेत आणि आमच्या जातीला टार्गेट करायला. सुषमा अंधारेंनी म्हणावं आमच्या जातीला टार्गेट करायली, दमानिया बिझनेस करायली, दमानिया करिअर घडवायली. तिला काही करिअर घडायची गरज आहे बाई, ती 50 लाख कमवते महिन्याला, एवढे मोठे पदावर तिचा नवरा आहे, पण तिला तसं म्हणावं. अगदी अंजलीताई दमानिया जर महादेव मुंडेंसाठी लढल्या असत्या तर आत्तापर्यंत त्याच्यातले सगळे आरोपी अटकेत असते, सगळे आरोपी फासावर चढण्याच्या तयारीत असते आत्तापर्यंत. पण ही अंजलीताई दमानियांना कसं कसं मध्ये बाधा आणून बाधा आणून त्यांचा मार्ग कसा खडतर करण्यात आला. मग सदावर्ते असेल, सुस्मी अंधारे असेल, ह्या लोकांनी कसं खडतर त्रास दिला अंजलीताईंना आपण पाहिले. आणि म्हणून महादेव मुंडेंसारखे जे घटना होते त्या मागे पडलेल्या आहेत आणि त्यांच्यामुळेच आज त्या ठिकाणी महादेव मुंडेंच्या पत्नीवरती विष प्राशन करण्याची वेळ आली. आज त्या लेकरांचा जीव काय म्हणत असत, आज त्यांचे जे लेकरं आहेत ते कुणाकडे बघतील, त्यांचे आई वडील कुणाकडे बघतील, कुणाकडे पाहतील, आज काय करावं, त्यांच्या दुःखाला काही पारावर आहे का? त्यांचा समाज जर तेव्हा तेवढ्या पाठीशी राहिला असता तर आज अशी घटनाच घडू शकली नसती. मग त्या आपला स्वतःचा समाज पाठीमागे उभा राहिल्याबरोबर इतर सगळे लोक आपल्या पाठीमागे येतात, सगळ्या समाजाचे येतात. कर्तव्य आपल्या समाजाने, आपल्या नातेवाईकांनी, आपल्या सोयऱ्या धायऱ्यांनी, आपल्या कुटुंबियांनी, भावकींनी आणि गावांनी तसे मोर्चे उभे करायला पाहिजे होते, तेवढा आवाज उठवायला पाहिजे होता. महाराष्ट्रातील इतर लोकांनी आपोआप आवाज उठवला असता, पण तुम्ही स्वतःच्या कुटुंबातल्यांनी आतापर्यंत आवाज उठवला नसल्यामुळे स्वतःच्या म्हणजे इतर नातेवाईक असतील, इतर म्हणजे गावातले सोयरे धायरे सगळे समाजाचे लोक असतील, त्यांनी एकटी पत्नी कुठपर्यंत लढणार? त्यांच्या भावांनी सांगितलं की आम्ही रोज त्या ठिकाणी जाऊ शकतो का, आम्ही रोजच तिला समजावू शकतो का? मग ती त्रासून गेली, अजूनही न्याय मिळत नाही म्हणून कुठेतरी महिलांचं हृदय असतं, किती लढणार किती लढणार एकटी महिला, म्हणून तिनं आज तसं विषप्राशन केलेलं आहे. खरंच मग माहेरचा माणूस सुद्धा प्रत्येक पावलावरती उभं राहू शकतं का, ज्यांना त्यांचे कामं असतात? पण समाज जर एकत्रितपणे एक दिवस उभा राहिला असता तर आज ज्ञानेश्वरीताई मुंडेंवरती विषप्राशन करण्याची गरज आली नसती, वेळच आली नसती अशी ते आज विष प्राशन करण्याची. म्हणून समाजाने कुठेतरी जागं होण्याची गरज आहे. जसं रे बाबा तुमच्या मनातल्या काही मोठमोठ्या यूट्यूबरने स्क्रीनवरती घेतलं ते अंजलीताई दमानिया टार्गेट करायलात म्हणून, तसं आज तुम्ही 1 मिलियनवाल्यांनी तिथं स्क्रीनवरती घ्या की आपल्या पूर्ण समाजाने महादेव मुंडे यांच्या पत्नीच्या पाठीशी उभं राहिलं पाहिजे, आपली बहीण म्हणून त्यांच्या लेकराबाळांसाठी आपण उभं राहिलं पाहिजे, रस्त्यावर उतरलं पाहिजे. संतोष भाऊ देशमुखांसाठी जसा त्यांचा समाज उभा राहिला तसा महादेव मुंडेंसाठी आपला समाज उभा राहिला पाहिजे. ही भूमिका समाजाने स्पष्ट केली पाहिजे, समाज पुढे आला पाहिजे. आरोपींसाठी कसे पुढे येत होते, नको नको ते बोलत होते, पण तिथं अंजलीताई दमानिया, जरांगे पाटील, सुरेश धस, क्षीरसागर वगैरे सगळे, अभिमन्यू पवार हे लोक वेड्यासारखी भूमिका स्पष्ट करत होते, कोणाकडे काही लक्ष देत नव्हते आणि म्हणून तो कुठेतरी त्या आरोपींना त्या ठिकाणी अटकवण्यात आलं. अगदी ही भूमिका आजही वेळ गेलेली नाही, समाजाने जागं व्हायला पाहिजे आणि आपल्या समाजात कुणावर जर अन्याय झाला तर आपला समाज तिथे उभा राहिला पाहिजे, एका कुटुंबाप्रमाणे उभा राहिला पाहिजे. इतर समाज आपोआप मागे येतील, एकत्र होतील.
एकीकडे आरोपींच्या पाठीशी उभं राहायचं, आमची दिदीन आमची ताई साहेब आणि आमचा भैयासाहेब चुलीत घाला ते तसले ताईसाहेब भैयासाहेब करू करू. आज ताईसाहेब जर कोणाला म्हणायचं असेल तर त्या ज्ञानेश्वरी ताई मुंडे यांना ताईसाहेब म्हणा, आपल्या ताईसाहेबासाठी उभं राहिलं पाहिजे. काय कामी तसले ताईसाहेब आणि फीसाहेब आणि खड्ड्यात गेलेले. इकडे आता खरं तर उभं राहिलं पाहिजे, ज्या कुटुंबावरती अन्याय झालाय त्याच्या पाठीशी उभं राहिलं पाहिजे, तसल्याच्या पाठीशी काय उभं राहायचं? त्यांच्याकडे करोडो रुपयाचं त्यांच्या शतक पिढ्या शतकोर शतकोर संपणार नाही त्यांचं काहीच, त्यांच्यासाठी काय आहे? खड्ड्यात घाला ते तसले विचारांचे लोक. पण आज या लेकराबाळांसाठी उभं राहा, जसे संतोष भाऊ देशमुखांच्या लेकराबाळासाठी संपूर्ण समाज उभा राहिला, त्या पद्धतीने आवाज उठवा. काय ते ते विष्णू चाटेन, ते घुलेन फिलेन, ते ह्याच्यासाठी ते तलवारी घेऊन रोज माणसाला कापायचे आणि ते ह्याच्यासाठी 200-200 लोकांचे मोर्चे काढू लागले. आज 2-2 लाख लोकांचे मोर्चे काढा त्या ताईसाठी. कसं न्याय देत नाही पोलीस प्रशासन आणि कसा गृहमंत्री वागत नाही बघा, पळत येईल घरापर्यंत तुमच्या. समाजापुढे सगळेच वागतात, म्हणून एकत्र होण्याची गरज आहे. आज तर खरे आभार मानावेत की ते बाळाभाऊ बांगर त्यांच्या कुटुंबांना कुठेतरी गेले, आधार दिला. समाजाचा एक का माणूस होईना समाजाकून झाला, समाजाशी वैमनस्य केलं नाही त्या व्यक्तीने, समाजाचा एक माणूस म्हणून त्या ताईला त्या ठिकाणी मानसिक आधार देण्यासाठी गेला की आम्ही तुझ्या सख्खा भाऊ जसा आहे तसाच लढीन, आम्ही तुझ्यासाठी शेवटपर्यंत लढीन, तुझा सिंदूर पुसला गेला हे दुःख आमचं आहे म्हणून ते लढायला लागले. त्यांनी पोलिसांना त्यांची गोपनीय माहिती दिली. एक दिवस बाळाभाऊ बांगर यांनी आपली भूमिका पत्रकारांसमोर जगजाहीर सांगितली की हे यातल्यामधले जे आरोपी आहेत ते कराड, घुले, फिले हे सगळे जे आहेत त्यांना त्या महादेव मुंडेंचं मांस ताटामध्ये देण्यात आलेलं होतं. म्हणजे याच्यापेक्षा जास्त पुरावा काय आहे? म्हणजे त्याचे व्हिडिओज, त्याचे पुरावे सगळे पोलीस प्रशासनात दाखल केले त्या बाळाभाऊ बांगरने. आणि म्हणून अजून कोणते पाहिजे? मग भीतात कोणाला हे? तर फक्त बंडलांना आणि पैशांना भीतात, म्हणून कठोर कारवाई होत नाही. खरे तर संतोष भाऊ देशमुखांच्या मारेकऱ्यांना आणि त्याच्यामध्ये थोडा जरी हा धागा दोरा असेल, नुसता फोनाचा जरी एखाद्याचा संबंध असेल त्याच्यामध्ये, तर त्याला लटकवलंच पाहिजे होतं फासावर. आतापर्यंत फाशी व्हायला पाहिजे होती. त्यांचे लाड संगोपन कशासाठी जेलमध्ये, त्यांना सुद्धा फाशी व्हायला पाहिजे होती ना. आज समाजाने जरी त्या ताईंच्या पाठीशी उभे राहत नसेल तर आम्ही इतर समाजातले लोक सांगतो की त्या ताईंच्या पाठीशी आपली भूमिका खंबीरपणे मांडली पाहिजे आणि आपली भगिनी म्हणून, आपली माता भगिनी म्हणून उभं राहिलं पाहिजे. कारण नसेल का रक्ताच्या समाजातली पण या भारतभूमीच्या एका पदरातली तर ते माता भगिनी ते कुटुंबीय आहे म्हणून उभं राहिलं पाहिजे. सगळ्या संत महंतांनी सुद्धा त्या मंत्र्यां फित्र्यां संत्र्यां तंत्र्याच्या पाठीमागा भक्कमपणे पाठीशी आहे म्हणण्यापेक्षा आज म्हणा ज्ञानेश्वरी ताई मुंडे यांच्या पाठीशी आम्ही भक्कमपणे उभं राहत, गडच्या गड उभे आहेत म्हणून अशी भूमिका मांडा तरच न्याय मिळतो. पोलीस प्रशासन काय न्याय देते? समाजाने उभं राहावं लागतं, समाजाने पाठीशी उभे राहावं लागतं, कणखर तलवारीसारखे शब्द वापरावे लागतात तेव्हा वागतात लोक.
भलेही जरांगे पाटील कुणाला तलवारीने कापत नाही, कोयते हातात घेत नाही, पण जरांगे पाटलाचे शब्द असे धारदार आहेत की छत्रपती शिवरायांची तलवार अशी असल्यासारखे शब्द आहेत जरांगे पाटलांचे. हा थरथर हलतात जरांगे पाटलांनी शब्द काढले की गृहमंत्री तिथं घामाझोकील होते. मग असे तुमच्या समाजातून भूमिका मांडली पाहिजे तरच सगळं पोलीस प्रशासन हादरतं आणि मंत्री तंत्री बा लगे सोप्याच्या खाली जाऊन लपतात. मग हे मंत्री तंत्री धागेदोरे असणारे पळाले की नाही? पंकजा मुंडेंचे कार्यकर्ते अंजलीताई दमानियांनी रिव्हर्स गाड्या फिरवल्या की पाय लागो सर पळाले, आले का ते पुन्हा तिथे मधात प्रकरणात? नाही तर अंजलीताई दमानियांना त्याच्यातून हटवण्याचा प्रयत्न करत होते. तसंच महादेव मुंडेंच्या प्रकरणात आहे. अगदी हे दोन्ही घटना समान आहेत. अशीच खंबीरपणे भूमिका मांडली गेली पाहिजे आणि ज्ञानेश्वरीताई पाठींच्या खंबीरपणे पाठीशी उभं राहिलं पाहिजे आणि त्या कुटुंबाला न्याय मिळाला पाहिजे. ही भूमिका महाराष्ट्राच्या घराघरातून स्पष्ट झाली पाहिजे. जय हिंद, जय भारत.